माझ्यासोबत आहेत अलबत्या गलबत्याचे बाळकृष्ण, जे सेनापतीची भूमिका या नाटकात करतात. आज विश्वविक्रम होतोय, तर तुम्ही सेलिब्रिटी शो मराठी मार्फत प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता?
मला नाही वाटत कुठल्या मराठी बालनाट्याचा वर्ल्ड रेकॉर्ड झाला असेल आणि त्याच्यासाठी राहुल दादाला, झी मराठीला आणि चिन्मय दादाला खूप thank you, ही मला संधी दिली. अं, कारण हे माझ्या आयुष्यात मला वाटतं कुठल्याच कलाकाराच्या आयुष्यात हे परत मिळणार नाही किंवा काय, तर मला खूप आनंद होतोय आणि खूप आम्ही जोशात आहोत. पब्लिकचा रिस्पॉन्स खूप छान आहे.
अ, प्रकाश सावळे या नाटकात प्रधानांची भूमिका करतात, ते माझ्यासोबत आहेत. नमस्कार. आज विश्वविक्रम होतो तर तुम्हाला काय वाटतं?
प्रत्येक कलाकाराला रंगभूमीवरच्या किंवा न- काम करत नसल्या नवीन करू पाहणाऱ्यांना वाटतं की या नाटकात काम करावं आणि मग मी या नाटकाशी जुळला गेलो. आणि आज म्हणजे यांचं पूर्वीचाच विश्वविक्रम तोच त्यांनीच स्वतः मोडीत काढत सहा प्रयोगाचा म्हणजे साक्षीदार आणि भागीदार मला व्हायला मिळतं, याचा मला खूप आनंद होतोय. कारण प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं, म्हणजे रंगमंचाच्या बाबतीत बोलायला झालं तर शिवाजी मंदिरला आपलं पोस्टर असावं मोठं, आणि जर सिनेमा वगैरे करायचं झाला तर प्लाझाला आपलं मोठं पोस्टर. प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं, ते ते स्वप्न सुद्धा आमचं पूर्ण झालं. शिवाजी मंदिरला आमचं मोठं पोस्टर लागलं विश्वविक्रमाच्या माध्यमातून.
माझ्यासोबत आहेत अलबत्या गलबत्या याच्यामध्ये मणिमाव असं कॅरेक्टर करते प्रतीक्षा. आणि प्रतीक्षा हिला मी बरेच वर्ष ओळखतोय, कारण हिचे वडील माझ्या चांगल्या परिचयाचे होते. वर्ल्ड रेकॉर्ड तुमचं नाटक करतंय, काय वाटतं तुला?
दडपण तर होतं सुरुवातीपासून की सहा प्रयोग सलग करायचे आणि ऍक्च्युली हे नाटक खूप जास्त ओव्हर एनर्जेटिक नाटक आहे, त्यामुळे आम्हाला खूप जास्त एनर्जी लागते आणि त्यात सहा प्रयोग करायचे म्हटल्यावर थोडं दडपण तर आलं होतं सुरुवातीला, पण अस- जसं चार प्रयोग झालेत आणि आम्हाला अजूनही जाणवत नाहीये की आम्ही चार प्रयोग केले, त्यामुळे आम्हाला अजूनही एनर्जेटिक वाटतंय. असं वाटतं अजून चार प्रयोग करायला पण हरकत नाहीये आणि खूपच मस्त वाटतंय.
अलबत्या गलबत्या या नाटकात अ, एक महत्वाची भूमिका साकारताय संकेतजी माझ्या सोबती आहे. तुम्ही या नाटकाबद्दल काय सांगाल?
अ, नमस्कार. अ, सगळ्यात आधी सेलिब्रिटी शो मराठी यांचं मनापासून आभार की त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेत आहेत. अद्वैत थिएटर्स आणि राहुल भंडारे सर यांचे मनापासून आभार, कारण माझंही पहिलं व्यावसायिक नाटक आहे. ती संधी दिली आणि तो प्रवास आजवर चालू आहे. दोन दोन तीन वर्ष झाली आणि आज ज्या क्षेत्रात आपल्याला काम करायला आवडतं, जसं नाटक जीव की प्राण आपला, आणि त्याच्यातच आपण वर्ल्ड रेकॉर्ड करतोय. म्हणजे एक स्वतःसाठीच ही खूप मोठी गोष्ट आहे की आपण एक एखादी कला जोपासणं आणि त्या कलेबाबत अ, त्या कलेमार्फत वर्ल्ड रेकॉर्ड करणं, तर ही माझ्यासाठी सगळ्यात अ, मोठी गोष्ट आहे. पडदा उघडल्यानंतर प्रेक्षकांचा जो प्रतिसाद येतोय त्याच्यामध्ये वाहून जातो कलाकार, त्याला नाही कळत एनर्जी कमी लावा, सहा प्रयोग तर कमी लावा वगैरे, असं काहीच होत नाहीये. बघताय सगळं आणि मजा चालली आहे.
आकाश माझ्या सोबत आहेत.
वातावरण असं आहे की ऑडियन्स पण इतकं प्रेम देतात की सगळे सगळे जितके पण शो झाले ते सगळे हाऊसफुल झाले. त्यामुळे इतकी मजा येते की खूप मजा येते. आता वर्ल्ड रेकॉर्ड होणारच आहे शेवटी. अलबत्या गलबत्याचं नाव आता खूप मोठं होईलच लवकरच.
बरोबर आहे, होणार, कारण की आमच्या शुभेच्छा तर आहेत.
आणि त्याच्या अगोदर
प्रेक्षक ही एवढा खाली गर्दी केलेली आहे की आम्हाला शूटिंग करायला त्रास होतोय.
शूटिंग करायला मिळालं.
आणि सांगायचं म्हणजे तिसऱ्यांदा आम्ही प्रमोशन करतोय अलबत्या गलबत्याचं.
तर पुन्हा एकदा सेलिब्रिटी शो मराठी
तुमचे व्हिडिओ पाहिलेत, लाईक पण केले, सबस्क्राईब पण केले, व्हिडिओला पाहिलेत तुमचे.
<laughs> धन्यवाद, कारण हा मित्र परिवार आहे आमचा. तर तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा, तुम्ही वेळ दिलात, असंच तुमचं प्रेम राहू द्या. अलबत्या गलबत्या या नाटकात माझे मित्र अभि माझ्या सोबती आहेत.
सकाळी सात वाजल्यापासून ते आतापर्यंत आमचे वर्ल्ड रेकॉर्डचे शो होत आहेत आणि आम्हाला जे आशीर्वाद देऊन जात आहेत ते खूप भरून येतं. म्हणजे प्रत्येक शो नंतर असं वाटत, लोकांना वाटतं की आता हे पुढे करतील की नाही, करतील की नाही, पण उलट होतंय. आज आमच्या निर्मात्याने म्हणजे राहुल दादाने आमच्यासाठी, अद्वैत थिएटरने आमच्यासाठी बरेचसे डॉक्टर्स आणि सगळे खाणं पिणं याची काळजी घेतलेली. ती एनर्जी वाढतच चालली आहे. म्हणजे आता लोक म्हणतात की खूप एनर्जी लावून करतायत आणि मस्त करतायत आणि आम्हालाही ते खूप मजा येते करायला.
आणि तुम्ही जे सेलिब्रिटी शो मराठीला वेळ दिलात, कारण मी त्यांचा जास्त वेळ घेत नाही, कारण नाटक सुरू आहे आणि त्याच्यामुळे ते दोन मिनिटं का होईना आपल्याशी बोलले, संवाद साधला.
हो
अभि, तुमचं मनापासून आभार, धन्यवाद.
सर, मी सेलिब्रिटी शोचा पण खूप आभारी आहे की माझ्यासारख्या एक कलाकाराला आज संधी दिली, मुलाखत सरांनी घेतली, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे celebrity show Marathi आणि सर तुमचा.
असंच तुम्ही यशाची शिखरं पार करा, तुम्हाला लाख लाख शुभेच्छा, धन्यवाद. अलबत्या गलबत्यात महाराजाची भूमिका साकारणारे आदित्य कदम माझ्यासोबत आहेत. आदित्य, या नाटकाबद्दल काय सांगाल, कारण विश्वविक्रम होतोय आणि त्याचे आम्ही साक्षीदार आहोत.
भाग्याची गोष्ट आहे की या नाटकाचा एक भाग होता आलं. याआधीही याने अनेक विक्रम केले त्या नाटकाने. दोन हजार अठरा मध्ये जेव्हा हे ओपन झालं होतं तेव्हा तीनशे पासष्ट दिवसांमध्ये तीनशे तेहतीस प्रयोग ह्या नाटकाने केले आहेत. असं ह्या नाटकाचे जे आपले आमचे निर्माते आहेत राहुल सर, राहुल भंडारे सर, त्यांनी असे अनेक प्रयत्न केलेत आणि त्यांच्यामुळेच आज हा जो विश्वविक्रम घडू शकतोय तो त्यांच्याच प्रयत्नामुळे होऊ शकतो आणि आम्ही त्याचा एक भाग आहोत. खूप भारी वाटतंय. ते ऑडियन्सचा प्रतिसाद इतका सुंदर आहे, इतक्या भरघोस संख्येने ऑडियन्स आलेत आणि इतकं छान प्रेम ते आम्हाला देत आहेत, त्यामुळे खूप भारी वाटतंय.
राजकुमारी म्हणून तुम्ही रोल करताय. आज विश्वविक्रम श्री छत्रपती शिवाजी मंदिर येथे होतोय, तर तुम्ही काय सांगाल?
अ, खरं तरी खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. हे नाटक आज जागतिक रंगभूमीवर एक नवा इतिहास रचतंय. त्यामुळे एक मराठी माणूस म्हणून एक तर पहिला त्या गोष्टीचा खरंच खूप अभिमान आहे आणि कुठल्या कलाकाराला हे सुख नको असतं. तर मला वाटतं की ते आमच्या वाट्याला आलं आणि नेहमीच अद्वैत थिएटर ही संस्था काही ना काही ऍक्टिव्हिटीज मध्ये इन्व्हॉल्ड असते आणि अलबत्या गलबत्या ह्या नाटकाने बरेच विश्वविक्रम केले आणि असं म्हणायला हरकत नाही की हा जो वर्ल्ड रेकॉर्ड आहे, खरं तर आम्हीच आमचा रेकॉर्ड मोडतोय. कारण पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी ह्याच वास्तूमध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी नाट्य मंदिरमध्येच आम्ही सलग पाच प्रयोग केले होते, तेही हाऊसफुल. तेव्हाही आम्हाला मायबाप रसिक प्रेक्षकांनी खूप छान असा प्रतिसाद दिला आणि आज अ, सहा वर्ष पूर्ण होत आहेत खरं तर अलबत्या गलबत्याला आणि सहा वर्ष पूर्ती आणि सहा सलग प्रयोग, तर हे हाही एक आमचा एक योग जुळून आलाय आणि अर्थात हे मायबाप रसिक प्रेक्षकांचं आमच्यावरचं असलेलं प्रेम आहे, आशीर्वाद आहे, त्याचीही पुण्याई म्हणायला हरकत नाहीये. कारण नाटक संपल्यावरती ज्या प्रेमाने ते आम्हाला भेटतात तर मला वाटतं की खूप छान सुख आहे हे. कारण हा एक कॉस्ट्युम प्ले आहे, म्हणजे हे नाटक आमचं सेलिब्रिटी आहे, त्यामुळे तुमच्या चॅनेलचं नाव सेलिब्रिटी शो आहे, तर अलबत्या गलबत्या ऍक्च्युली हे सेलिब्रिटी नाटक आहे.
शो मराठी आहे.
मी आव्हान करेल तुमच्या मार्फत सर्व प्रेक्षकांना की अजूनही तुम्ही नाटक पाहिलं नसेल तर खरंच या. दोन तासाचं मनोरंजन आहे, कारण अलबत्या गलबत्या नाटक म्हटलं की एक प्रकारचा बालक पालक महोत्सव असतो. सो छोट्यांपासून मोठे सगळे वयोगट हे नाटक एन्जॉय करतात. दोन तास मोबाईलला दूर ठेवायचं असेल आणि टेन्शन फ्री व्हायचं असेल तर नक्कीच अलबत्या गलबत्या बघायला नक्की या.
अलबत्या गलबत्या या नाटकात महत्वाची भूमिका साकार करणारे कलाकार सनी भूषण मुणगेकर माझ्या सोबत आहेत. सनी, आज विश्वविक्रमी प्रयोग होतो इथं, काय वाटतं तुम्हाला?
हो, खरंच. म्हणजे विश्वविक्रमासाठी जन्माला आलाय अलबत्या गलबत्या. म्हणजे त्यांनी पहिल्याच प्रयोगापासून जो हाऊसफुलचा बोर्ड घेतला तेव्हापासून ते आजपर्यंत ते सगळे हाऊसफुलच झालेत बऱ्यापैकी. आणि हाच तर विश्वविक्रम आहे. पण एक म्हणतो ना, बाळ जन्माला येतं ते इतिहास घडवायला येतं, तसंच हे अलबत्या गलबत्या जन्माला आलाय ते इतिहास घडवायला आलाय. रत्नाकर मतकरींची लेखणी, चिन्मय मांडलेकरांचं दिग्दर्शन, राहुल भंडारे यांची निर्मिती आणि झी मराठीची प्रस्तुती, अशा चारही दिशांनी त्या अलबत्याला मस्त घेरलेलं आहे. आणि आमच्या सगळ्या कलाकारांच्या टीमनी, आमच्या टेक्निशियन्सनी हे नाटक उच्च पटीला घेऊन नेऊन ठेवलंय. प्रायोगिक नाटकं, comedy नाटकं, सिरियस नाटकं, असे वेगवेगळे प्रयोग करण्याचा नेहमीच मी प्रयत्न केला. आणि अलबत्या गलबत्या एक बालनाट्य, बालनाट्य आणि त्यात एवढा मोठा इतिहास, तर खूप अप्रूप झालं. म्हणजे ते म्हणतो ना आपण एक कलावंताला काय हवं असतं की बाबा या प्रेक्षकांच्या टाळ्या, शिट्या आणि लाफ्टर.
नाटकाचा हिरो तुम्ही आहात. जर नाटक जर तुम्ही हललं तर अख्खं नाटक हलतं, ही जबाबदारी होती. त्यावेळी तुम्ही काय तयारी केली, पूर्वतयारी?
क्रिकेट पासून माझी सुरुवात आहे. मी रमाकांत आचरेकर सरांचे स्टुडंट आहे. मी सचिन तेंडुलकरचे जे गुरु तेच माझे गुरु. तर त्यांच्याकडनं जी स्ट्रिक्ट शिक्षण मिळालं पहिल्यापासून, तर तसं त्याचंच पालन मी इथे केलं की नियमितपणे सकाळी व्यायाम करणं, ओम लावणं, हा जो कारण आवाज टिकवून ठेवायचा आहे शेवटच्या सहाव्या प्रयोगापर्यंत, एनर्जी टिकवून ठेवायची आहे, चेहरा फ्रेश राहायला पाहिजे, चांगलं डाएट खाणं, ह्या सगळ्या गोष्टीचा म्हणजे ड्रायफ्रुट्स खा, कुठेतरी चांगलं म्हणजे पोषक आहार घ्या, हे फार महत्वाचं आहे. कारण त्याच्याशिवाय एवढे हे शिवधनुष्य पेलणं सोपं नाहीये. तर ते ह्या सगळ्या गोष्टींचा मी विचार केला. खूप दडपण तर ऑब्व्हियसली, कारण एक म्हणतो ना आपण पोटात गोळा येणं फार गरजेचं असतं. कारण याचा असं आहे की हे बघ, अगदी अंडर कॉन्फिडन्स पण नाही पाहिजे आणि ओव्हर कॉन्फिडन्स पण नाही पाहिजे. मधली ती रेष आपण गाठली पाहिजे की बाबा आपण कुठेही कमी पडता कामा नये आणि कुठेही अति ओव्हर पण नाही झालं पाहिजे की बाबा हा तर समतोल राहायला पाहिजे. तर आपण पारडं कसं समतोल असतो तसंच ते समतोल राहिला तरच आपण हे शिवधनुष्य पेलू शकतो आणि वर्ल्ड रेकॉर्ड पर्यंत पोहोचू शकतो.
सहावा प्रयोग झाल्यानंतर काय करणार आहात
<laughs> हवा प्रयोग झाल्यानंतर जल्लोष जल्लोष म्हणजे आज म्हणजे एक म्हणतो ना, एक स्वप्न पूर्ण होत, स्वप्नपूर्तीचा क्षण आहे तो. प्लस आम्हाला जेव्हा वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट मिळणार आहे तर त्याचा आनंद खूप मोठा असणार आहे, कारण आपण जागतिक रंगभूमीला रिप्रेझेंट करतोय. म्हणजे मराठी रंगभूमी आज इतकी प्रबळ झाली आहे की आज आपण वर्ल्ड रेकॉर्डसाठी ते सर्टिफिकेशन मिळणार याचा आनंद म्हणजे गगनात मावेनासा झालाय.
तुम्ही करताना यो काय ते
हा, yes I got it man, yo.
यो हा, तर हे ज्यावेळी करताना त्यावेळी ऑडियन्स मध्ये लहान मुलंच आवाज देतात, तर अर्ध नाटक तर तेच करतात.
हो, ती ती करेक्ट आहे.
तुम्हाला काय म्हणायचं?
ती स्टाईल लोकांच्या विजन विजनरी मध्ये गेली आहे त्या लहान मुलांना. आणि आताच तुम्हाला माहिती आहे डिजिटल युग आहे, ती लहान मुलं एवढी शार्प आहेत की त्यांना त्या स्टाईल त्यांना आता माहिती आहे बाबा ही मी ऍक्शन केली, पाय वर केला की तो हिरो.
मग ही स्टाईल आणली कोणी? तुम्ही डेव्हलप केली?
ही ऍक्च्युली काय झालं आपल्याला, म्हणजे मला पहिल्यापासून अशी सवय आहे म्हणजे की बाबा आपण काहीतरी युनिक जागा काढली पाहिजे. हा, काय असं युनिक करता येईल की जे लोकांच्या लक्षात राहील आणि सतत त्यांच्या ओठावर राहील.
आणि तुम्ही ते संजीव कुमार करा वा वा वा. हा, ही ही पण स्टाईल तुमचीच.
ती संजीव कुमारांची आहे, पण हा तो शोले शोलेचा प्रसंग घडतो त्याच्यामुळे संजीव कुमार तिकडे येतो आणि
नाही नाही, म्हणजे नाटकामध्ये तुम्ही ते हा काय ते डायलॉग कसं आहे की हे हात मुझे
हा हात म्हणजे देतो, पण इथे बोलतो तो अंगरखा मला दे, अंगरखा मला दे.
अंगरखा.
मी बोलतो अरे अजिबात नाही.
हा, कारण की हा सीन आहे ना, मला एवढा आनंद झाला हा सीन बघताना, एवढी मजा आली. आणि प्रेक्षकांना विनंती आहे की या नाटकातले प्रत्येक किस्से जे आहेत, प्रत्येक स्टाईल आहे ना, ही स्टाईल वेगळी पर्वणी आहे आणि हे नाटक खरंच प्रेक्षकांनी बघायला पाहिजे. कारण की अं, एवढ्या अं, नाटकांच्या ह्याच्यामध्ये बालनाट्य एक पिरियड असतो दिवाळीमध्ये, सुट्टीच्या दिवशी, म्हणजे उन्हाळ्यामध्ये.
हा हो, दिवाळीत आपल्या सुट्टीच्या दिवशी. हा, पण हे नाटक का सतत चालतंय माहितीये, ह्याचं तेच गणित आहे की आपल्या ह्या स्टाईल्स लोकांना आवडताय, गाणं लोकांना आवडतं, डान्स लोकांना आवडतो, त्याच्यातली ऍथलेटिझम आवडतं, मॅजिक मॅजिक चेटकीण मॅजिक पण करते, आमचं केमिस्ट्री, सगळ्या कलाकारांची केमिस्ट्री एवढी चांगली आहे, सेट चांगला आहे, म्युझिक चांगली आहे, लाईट्स चांगले आहेत, त्याच्यामुळे लोक रिपीट ऑडियन्स येतात.
हे.
अलबत्या गलबत्या या नाटकात चिंची चेटकिणीची भूमिका साकार करणारे कलाकार निलेश गोपनारायण यांची आपण एक बाईट घेणार होतो, परंतु वेळेअभावी आपण खास नंतर त्यांची इंटरव्ह्यूज घेऊया. तर प्रेक्षकांना विनंती आहे की नक्की ते आपल्या चॅनलवर येतील आणि ते इंटरव्ह्यू देतील. अलबत्या गलबत्या या नाटकाचा विश्वविक्रम अ, श्री छत्रपती शिवाजी मंदिर येथे होत आहे आणि त्यानिमित्त आज अ, याच अद्वैत थिएटरचं आणखीन एक नाटक आहे करून गेलो गाव, त्याच्यामध्ये भाऊ ते तुम्हाला दिसतात, बरोबर ओंकार आहे. पण आज मुद्दाम की या नाटकाला शुभेच्छा देण्यासाठी भाऊ इथे आलेत. भाऊ, विश्वविक्रमी प्रयोग होतोय आणि याचे आपण साक्षीदार आहोत, तर कसं वाटतं?
नाही, खूप अ, आनंद होतोय खरं तर. अ, आणि तेही आमच्या मित्राचं नाटक राहुल भंडारीचं. अ, आणि मी मला वाटतं पहिलाच प्रयोग बघितला हा. माझ्या आतापर्यंत सुरू झालेल्या नाटकात हा पहिला प्रयोग बघितला, तोही विश्वविक्रम करणारा. आणि भाग्यवान समजतो की मध्ये मला गॅप दिली राहुलने. सकाळी एक प्रयोग केला, आता मध्ये गॅपमध्ये बालनाट्य पाहिलं आणि आता परत नाटक जा- पनवेलला शो आहे, तिकडे जातोय. पण मला खूप एनर्जी जी काय असते कलाकार म्हणून की एवढी हवी, जेणेकरून आम्ही करून गेलो गावचे पण सहा प्रयोग करू. <laughs>
अ, कारण की त्याच तोडीचं अद्वैत थिएटरचं आणखीन एक नाटक आहे, म्हणजे ते करून गेलो गाव. आणि भाऊ, तुम्ही शुभेच्छा द्यायला आलात, मी जास्त वेळ तुमचा घेत नाही कारण की अ, तुम्हाला दुसऱ्या प्रयोगाला जायचंय. माझ्यासोबत निर्माते राहुल भंडारे सर आहेत, ज्ञानेश मारव सर माझ्यासोबत आहेत. सर, तुम्ही या नाटकाबद्दल काय सांगाल?
नाटक तर चांगलंच आहे. विशेषतः आभार मानतो यांचे, आपल्या राहुल भंडारेंचे आणि सर्व कलाकारांचे, की ह्या नाटकाचा तर विश्वविक्रम होणारच आहे, तो झालेलाच आहे. पण होता होता त्यांनी शिवाजी मंदिरला पण विश्वविक्रमामध्ये आणून ठेवलेलं आहे. कारण शिवाजी मंदिर गेले पंच्याहत्तर वर्ष कार्यरत आहे आणि हे जे आजचं थिएटर आहे ते एकोणीसशे पासष्ट सालात बांधलेलं आहे. आणखीन त्यालाही आता जवळजवळ आता पस्तीस, आणखीन हे पंचवीस म्हणजे साठ वर्ष झालेली आहेत. तर साठ वर्षामध्ये सलग सहा प्रयोग असे इथे इथे कधीही झालेले नाही आहेत शिवाजी मंदिरमध्ये. तर शिवाजी मंदिरचा विश्वस्त म्हणून आणखीन आमच्या नियामक मंडळातर्फे सर्वांच्या वतीने, सदस्यांच्या वतीने, प्रेक्षकांच्या वतीने राहुल भंडारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं, आणखी अल अलबत्ता गलबत्ताचे लेखक, दिग्दर्शक या सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
अ, तुम्ही अ, वेळ दिलात त्याच्याबद्दल अद्वैत थिएटर, झी मराठी आणि सेलिब्रिटी शो मराठी तुमचं मनापासून आभार मानतं.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much.
धन्यवाद.